राजनंदिनी स्मृती फाउंडेशन महाराष्ट्र यांच्या वतीने पुणे येथील हडपसर भेकराई नगर इथं दिवेघाट मार्गे पंढरपूरकडे जाणाऱ्या संत ज्ञानेश्वर महाराज पालखी, मुक्ताई पालखी, संत तुकाराम महाराज पालखी तसेच मार्गावरील दिंड्यांना सीड बॉल्स, झाडांच्या बिया, कोय इत्यादी वारकऱ्यांना देऊन पर्यावरणपूरक जनजागृती संदेश वारकऱ्यांना देण्यात आला. महाराष्ट्रातील अमरावती येथील सामाजिक कार्यात नेहमी पुढाकार घेणारी इयत्ता नववीची विद्यार्थिनी क्षमता ठाकूर हिने मागील महिन्यात पाच जूनला विश्व पर्यावरण दिनानिमित्त एक लक्ष सीड बॉल्स बनवण्याचा व ते निशुल्क वितरणाचा संकल्प केला होता. सोशल मीडियाच्या माध्यमातून या आवाहनाला प्रतिसाद देत यवतमाळ, वर्धा, नागपूर, अकोला, परभणी, हिंगोली, सोलापूर, जळगाव, धुळे, नाशिक, जालना, बुलढाणा, पुणे आदी जिल्ह्यातील पर्यावरण मित्र सभासदांकडून उत्स्फूर्तपणे कडुलिंब, जांभूळ, चिक्कू, सीताफळ, आंबा इत्यादींच्या बियापासून तयार करण्यात आलेले सीड बॉल्स सर्वांनी एकत्रित आणून ते स्मृतिरथात गोळा केले आणि सकाळी सहा ते दुपारी चार या वेळेत दिंडीमधील हजारो वारकऱ्यांना निशुल्क वितरित करून त्यांना सांगितले की दिवेघाट मार्गाने जात असताना रस्त्याच्या कडेला ओलसर मातीत दोन ते तीन इंच गड्डा करून हे सीड बॉल त्यात टाकावे किंवा जंगलात फेकावे. दिवसाच्या पावसाच्या पाण्याने येणाऱ्या फक्त आठ ते पंधरा दिवसातच यामधून रोपे निघतील व पुढल्या वर्षी पालखीत येताना तुम्हाला त्याचे रूपांतर मोठ्या वृक्षात दिसेल. पर्यावरणाच्या क्षेत्रात आपले सुद्धा हातभार लागत आहे आणि पालखी मार्गाने पहिल्यांदा आपल्या हातून वृक्षारोपण होत आहे हे कळताच वारकरी अतिहर्षित झाले. सोबतच त्यांना पिण्याच्या पाण्याची बॉटल आणि उपवासाचे पदार्थही देण्यात आले. दिवसेंदिवस वाढत जाणारे तापमान हा जागतिक चिंतेचा विषय बनलाय. या वाढत्या तापमानाला आळा घालण्याकरता पर्यावरणाचं रक्षण संवर्धन काळाची गरज असून यासाठी सर्वांनी एकतरी झाड लावावे हा संदेश लाखो वारकऱ्यांना देण्यात आला. पर्यावरणाच्या क्षेत्रात राज्यभरात काम करणाऱ्या राजनंदिनी स्मृती फाउंडेशनच्या वतीने आंतरराष्ट्रीय कथावाचक पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या गतवर्षी अकोला, अमरावती, पंढरपूर, परतवाडा इत्यादी ठिकाणी झालेल्या शिवमहापुराण कथेमध्ये आपल्या सर्व सभासदांना नेऊन प्लास्टिक मुक्त देशाच्या संकल्पनेवर जनजागृती करण्यात आली. तसेच लाखो भाविक भक्तांकडून केलेल्या प्लास्टिक कचऱ्याला संकलित व एकत्रित करून त्याची विल्हेवाट लावण्यात आली. या उपक्रमास नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला होता. पालखीत वारकऱ्यांना निशुल्क सीड बॉल्स वितरणाच्या या अभिनव उपक्रमात फाउंडेशनचे संस्थापक राजसिंह चंदेल, संतोषसिंह ठाकूर, सारिका चंदेल, नरेंद्रसिंह ठाकूर कलशेट्टी तसेच ग्रीन काउंटी फेज एक मधील चेअरमन हाके गोयल, भारती म्याळी, राधासिंग, सोमा भुईक, जयमाला शुक्ला, पूजा तिवारी कदम, निकिता बोधे नाईक, शायती पाटील, मेघा गजम, रितू मिश्रा, यामिनी पावणी रमैया, स्वाती दुबे, कोरपड सर, श्वेतालाल आदींनी विशेष सहभाग नोंदवला. तसेच यावेळी श्री देवेंद्र फडणवीस यांचे सोशल मीडिया टीमचे श्री गणेश कराड उपस्थित विशेष होते. केवळ एक महिन्याला च्या कालावधीत आपणा सर्वांच्या सहकार्याने आम्ही एक मोठी संकल्प पूर्ती करू शकलो, याकरता अमरावतीवरून क्षमता ठाकूर यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले.
की राजनंदिनी स्मृती फाउंडेशनच्या मार्फत आम्ही दरवर्षी नवीन नवीन अ, अ, उपक्रम राबवत असतो. जसं की मागच्या वर्षी आपण अ, प्लास्टिक मुक्त देशाचा उपक्रम राबविला होता. त्यामार्फत आपण अ, परमपूज्य प- पंडित मिश्राजी महाराज यांच्यामार्फत अ, ज्यांच्या जिथे जिथे कथा झाल्या, जळगावमध्ये, पंढरपूरमध्ये, अकोल्यामध्ये, त्यांना त्यांच्यामार्फत आपण प्लास्टिक मुक्त देशाचा एक संदेश सर्वांना दिलेला आहे. त्यानंतर यावर्षी आम्ही एक लाख सीड बॉल्स हे मोफत वाटण्याचा अ, संकल्प घेतलेला आहे. जागतिक पर्यावरणाच्या दिवसाचं औचित्य साधून पाच जून अ, दोन पाच जून दोन हजार चोवीस रोजी हा संकल्प घेण्यात आलेला आहे. तर या माध्यमातून अ, जसं की जा जांभूळ, कडुनिंब, त्याच्यानंतर आवळा याचे सीड बॉल्स आपण बनवलेले आहेत. तर हे सर्व सीड बॉल्स आपल्या वारकऱ्यांना मोफत वाटण्यात येईल. की जाता वेळेस आपण काय करायचं आहे, जिथं जिथं मॉइश्चर दिसतं, म्हणजे जिथं जिथं ओलावा आहे, ते सीड बॉल तुम्ही थोडासा खड्डा करून त्यामध्ये अं, रोपण करायचे, जेणेकरून काय होईल की जसं जसं पाणी पाऊस पाऊस.